नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Global Shivraj या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आपण पाहणार आहोत Swarajyachi Pahili Ladai. गुलामीत पिसलेल्या अन्यायग्रस्त रयतेला स्वतंत्र करण्यासाठी आणि हक्काचं स्वराज्य मिळवून देण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ शिवबाराजांनी घेतली. तेव्हा त्यांचं वय हे चौदा पंधरा वर्षाचं असेल. मित्रांनो, ती नुसती शपथ नव्हती तर अख्ख्या देशाचं भाग्य बदलवणारी घटना होती. मासाहेबांचा आशीर्वाद सोबतीला होताच, पण शिवरायांनी आपल्या मुठभर सवंगड्यांच्या सोबत अख्खा मावळ पिंजून काढला होता. नवे साथीदार जोडले. परक्यांच्या ताब्यात कोणकोणते गड किल्ले आहेत, त्यांची स्थिती काय यांची टेहळणी करण्यात आली. पहिली सुरुवात केली ती तोरण्यापासून. मित्रांनो, दुर्लक्षित असलेला हा गड हा सहज ताब्यात आला. या गडावर विजय मिळवल्यामुळे तरुण मावळ्यांच्यात आत्मविश्वास आला होता. पाठोपाठ शहागिरीतील इतर छोटे मोठे किल्लेही आदिलशहाच्या हातातून हिसकावून घेण्यास सुरुवात केली. मित्रांनो, ही बातमी फार दिवस लपवून राहणे शक्य नव्हते. शिवरायांच्या या कृतीने विजापूरचा आदिलशहा मात्र खवळला. शहाजीराजे तेव्हा त्यांच्या नोकरीमध्ये होते. त्यांना तुमचा मुलगा कसल्या उचापती करतोय याचा जाब विचारण्यात आला. तेव्हा शहाजीराजेंनी उत्तर पाठवलं की जहागिरीतील किल्ले तिथले डागडुजी करण्यासाठी, व्यवस्था मजबूत करण्यासाठी ताब्यात घेतले आहेत. तात्पुरतं वातावरण निवळलं. पण मित्रांनो, जेव्हा मराठी सैन्याने पुण्याजवळचा कोंढाण्यासारखा मातबर किल्ला आपल्या ताब्यात घेतला तेव्हा मात्र शिवरायांच्या या कारवायांनी आदिलशाही संतापला. पण त्याला खात्री होती की शहाजीराजेंची साथ असल्याशिवाय शिवाजी इतकं मोठं धाडस करू शकत नाही. यातूनच शिवरायांचं बंड मोडून काढायचं असं आदिलशहाने ठरवलं. प्रथम पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीसला आदिलशहाने शहाजीराजांना कपटाने कैद केले आणि त्यांच्या बंगळुरू प्रांतावर आपली आदिलशाही फौज धाडली. तर दुसरी एक फौज पुण्याच्या दिशेने चालून आली. शहाजीराजे कैदेत असताना त्यांचे थोरले पुत्र संभाजीराजे यांनी बंगळुरूमधून तो हल्ला यशस्वीपणे परतवून लावला. इकडे पुण्यातही आदिलशाहीची दुसरी फौज येऊन ठेपली होती. त्याला भिडायला शिवराय देखील आपल्या मावळ्यांसोबत सज्ज झाले होते. त्यावेळी शिवरायांचे वय अवघे अठरा वर्ष. आदिलशाही फौजफाटा अफाट. आदिलशाही सरदार फत्तेखान कोवळ्या वयातील शिवाजी महाराजांच्या विरोधात लढण्यासाठी तीन हजार सैन्यांची फौज घेऊन आलेला. काय झाले तर शत्रूला आपल्या स्वराज्यात प्रवेश करू द्यायचा नाही असा शिवरायांनी निर्णय घेतला. मित्रांनो, स्वराज्याच्या पहिल्या लढाईला इथंच खरी सुरुवात झाली होती. पहिल्याच लढाईत शिवरायांनी गनिमी कावा वापरण्याचे ठरवले. शत्रूशी लढण्यासाठी शत्रूच्याच भूमीचा वापर करायचा अशी मोहीम शिवरायांनी आखली. त्यासाठी निवड केली पुरंदर किल्ल्याची. पुरंदरचा आसपासचा प्रदेश डोंगराळ, त्यामुळे शत्रूला आत शिरायला कठीण. पण त्यावेळी किल्ला शत्रूच्याच ताब्यात होता. पण पुरंदरचे किल्लेदार महादजी सरनाईक त्यांचे आणि शहाजीराजेंचे स्नेहसंबंध होते. त्यातच सरनाईक यांचे वय झाले होते व त्यांच्या मुलांचे आपसात पटत नव्हते. याचाच फायदा घेत शिवराय किल्ल्यात शिरले. महाराज असे अचानकपणे पुढे आल्याने फत्तेखान आपला मार्ग बदलून कोंढाण्याकडे जाण्याऐवजी बेलसरजवळ मुक्कामी थांबला. तो दिवस होता आठ ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस. आता महाराजांनी गनिमी काव्याने कूटयुद्ध चालू केले. आपले सैन्य कमकुवत असून आपली फळी फुटली असे दृश्य महाराजांनी तयार केले. छावणी बाहेर पडताच खानने महाराजांच्या सैन्याचा अंदाज घेतला आणि आपल्या सैन्याचा उत्साह वाढावा म्हणून बाळाजी हैतबरावला शिरवळचे ठाणे जिंकायला पाठवले. खानाला विजयाचा आनंद देऊन त्याला बेसावध करण्यासाठी महाराजांनी हा किल्ला सोडून दिला. किल्ला सहजपणे हाती आल्याचे बाळाजी व त्याचे सैन्य आनंदित झाले. इकडे खान देखील बेसावध झाला. मात्र सावध असलेल्या महाराजांनी अजिबात वेळ न घालवता गोदाजी जगताप, भीमाजी वाघ, संभाजी काटे, शिवबा इंगळे, भिकाजी व भैरोजी चोर यांना लगोलग शिरवळची गडी घ्यायला पाठवले. त्याच दिवशी संध्याकाळी ही तुकडी पुरंदरवरून उतरून शिरवळच्या पायथ्याशी दबा धरून बसली. पहाटे शत्रू गाफील असताना या सैन्याने अचानक हल्ला चढवला. शत्रूंनी अशा हल्ल्याची कल्पनाही केली नव्हती. बाळाजीने लगेच दरवाजा लावून घेतला. पण आदिलशहाच्या कारकिर्दीत गडाच्या कोटाकडे लक्ष दिले नसल्याने कोट अजिबात मजबूत नव्हता. मावळ्यांनी कोट खणायला सुरुवात केली. काही जण शिड्या चढायला लागले. वरतून बाळाजीचं सैन्य दगड, गोटे, पलिते मिळेल त्याने हल्ला करायला लागले. बघता बघता मावळ्यांनी तटाला खिंडार पाडले. कावजीने वेस फोडली. मराठ्यांचे आवेश पाहून हैतबराव व त्याच्या सैन्याचा धीर सुटू लागला. शेवटी कावजीने हैतबरावला ठार केले आणि त्याचे सैन्य शरण आले. आता मराठ्यांनी मोर्चा पुरंदरकडे वळवला. राजांनी दुसरी तुकडी फत्तेखानाच्या छावणीवर बेलसरकडे पाठवली. तिचं नेतृत्व बाजी पासलकर यांच्याकडे दिले. आता फत्तेखानाच्या सैन्याने देखील कडवा प्रतिकार करायला सुरुवात केली होती. खानाच्या सैन्यापुढे राजांचे सैन्य तुटपुंजे होते. बाजीच्या सैन्याचे नुकसान होऊ लागले. या झटापटीत निशाणाची तुकडी फत्तेखानाच्या सैन्याच्या तावडीत सापडली. ते पाहून बाजी जेधे पुढे मागे सरसावले. निशाणाचा भाला आणि जखमी स्वाराला आपल्या घोड्यावर घेऊन ते परत फिरले. त्यांच्या मागोमाग सैन्यही परतले. सैन्य गडात आल्यावर गडाचे दरवाजे बंद करण्यात आले. शिरवळ आणि बेलसर अशा दोन ठिकाणी शिवाजीने आपला पराभव केला. या कल्पनेने संतपलेल्या फत्तेखानाने पुरंदरवर हल्ला केला.
आता मराठ्यांचे सैन्य वरच्या बाजूस होते. याचाच फायदा घेऊन मराठ्यांनी फत्तेखानाचे सैन्य माराच्या टप्प्याच्या येताच वरतून मावळ्यांनी दगड बाण यांचा मारा सुरू केला. फत्तेखानाचे सैन्य वरच्या माराने आणि चढाईने दमलेले असताना महाराजांनी अचानक दरवाजा गडाचा उघडला व ताज्या फौजेला बाहेर काढले. त्यांच्या आक्रमणाने मुघल सैन्याची दानादान उडाली. गोदाजीने मुसेखानाच्या छातीत खसकन भाला खुपसला. पण खानही काही कमी पराक्रमी नव्हता. त्याने तो भाला काढून तलवारीने झुंज द्यायला सुरुवात केली. पण गोदाजीचा वार इतका जबरदस्त होता की मुसेखान खांद्यापासून मध्य भागापर्यंत चिरला गेला होता. त्यातच खाली कोसळला. मुसेखानची अवस्था बघून फत्तेखान आणि त्याचं सैन्य घाबरले आणि तिथून पळत सुटलं. मुघल आपल्याला घाबरून पळतायत म्हटल्यावर मराठ्यांचा जोर अधिकच वाढला. त्यांनी सासवडपर्यंत खानाच्या सैन्याचा पाठलाग केला. या युद्धात बाजी पासलकर यांनी मात्र आपल्या प्राणाची बाजी लावली. त्यांना वीर मरण आले. पण स्वराज्याची पहिली लढाई मात्र यशस्वी झाली होती. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही स्वराज्याची पहिली लढाईविषयी माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global Shivraj हे यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.